नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत भारतामधील पाच सर्वात श्रीमंत मंदिरे, जिथे केवळ श्रद्धा नाही तर अब्जावधींचा खजिना आहे. पाच नंबरला येते शिर्डी साईबाबा मंदिर. ते येते महाराष्ट्र राज्यात. साईबाबा की जय असा जयघोष इथे दररोज ऐकायला मिळतो. त्या मंदिराची संपत्ती आहे अडीच हजार कोटींपेक्षा जास्त. चार नंबरला येते वैष्णव देवी मंदिर. ते येते जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये. दुर्गम डोंगरावर वसलेले हे शक्तीपीठ. दरवर्षी कोट्यवधी भक्त इथे येतात. त्या मंदिराची संपत्ती आहे अडीच हजार कोटी. क्रमांक तीन वर येते सिद्धिविनायक मंदिर. ते येते मुंबई या शहरात. गणपती बाप्पा मोरया, राजकारणी, बॉलिवूड आणि लाखो भाविक इथे रोज गर्दी करतात. त्या मंदिराची संपत्ती आहे तीन हजार कोटींपेक्षा जास्त. क्रमांक दोन वर येते तिरुपती बालाजी मंदिर. ते येते आंध्र प्रदेश या राज्यात. देशातील सर्वात प्रसिद्ध व भाविकांनी भरलेले मंदिर. दररोज कोट्यावधींचा दान मिळत. त्या मंदिराची संपत्ती आहे पन्नास हजार कोटींपेक्षा जास्त. आणि क्रमांक एक वर येते पद्मनाभ स्वामी मंदिर. ते येते तिरुवनंतपुरम, केरळ या राज्यामध्ये. या मंदिरात सापडलेला खजिना म्हणजे अक्षरशः अफाट सोनं, हिरे, मौल्यवान रत्ने. या मंदिराची एकूण संपत्ती आहे एक पॉईंट दोन लाख कोटींपेक्षा जास्त.